नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये अधिकारी संवर्गातील पदासाठी या ठिकाणी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. ज्यामध्ये तुम्हाला वेतन नऊ तीनशे ते चौतीस आठशे या पे स्केलमध्ये या ठिकाणी सॅलरी मिळत आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहे, ज्याबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये माहिती मी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. All India Institute of Medical Sciences Delhi अर्थात AIIMS दिल्ली यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये नर्सिंग ऑफिसर पदासाठी कॉमन रिक्रुटमेंट प्रोसेस या ठिकाणी पार पाडली जाणार आहे. ऑल ओव्हर इंडिया जे काही नर्सिंग मेडिकल्स आहेत किंवा AIIMSचे मेडिकल्स इन्स्टिट्यूट आहेत त्या ठिकाणी रिक्रुटमेंट होत आहे. महाराष्ट्रामध्ये नागपूर या ठिकाणी सुद्धा AIIMSचं इन्स्टिट्यूट आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला नोकरीची संधी मिळणार आहे. यामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे की online application invited for nursing officer recruitment, ज्यामध्ये कॉमन एलिजिबिलिटी टेस्ट होणार आहे, ज्यामार्फत रिक्रुटमेंट होईल, ज्यासाठी तुम्हाला लेवल सेवनचा पे स्केल मिळत आहे. नऊ तीनशे चौतीस आठशे अधिक ग्रेड पे जो असणार आहे तो चार सहाशे राहणार आहे. ग्रुप बी मधलं हे पद आहे, ज्यासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. नक्कीच मित्रांनो, चांगली संधी आहे, तुम्ही प्रयत्न करू शकता. पेमेंट तुम्हाला सॅलरी चांगल्या प्रकारची मिळत आहे, त्याबाबतची काळजी करण्याची गरज या ठिकाणी नाही आहे. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो पदाची माहिती घेऊया, ज्यासाठी आपल्याला रिक्वायरमेंट काय लागणार आहे ते तुम्ही बघू शकता. यामध्ये B S C honours nursing किंवा B S C nursing from Indian Nursing Council किंवा स्टेट नर्सिंग काउन्सिलकडून झालेला असेल तरी चालेल, किंवा B S C post certificate or B post basic B S C nursing झालेलं असेल आणि त्यानंतर तुम्ही रजिस्ट्रेशन असाल nurses and midwife with state and nursing काउन्सिलकडे तर तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकता. नसेल तर तुमचा मित्रांनो ह्यापैकी पहिलं क्वालिफिकेशन नसेल तर दुसरं क्वालिफिकेशनमध्ये तरी डिप्लोमा मागितला आहे जनरल नर्सिंग मिडवाईफरीमधला, त्यावरून registration as nurses and midwife आणि दोन वर्षाचा कमीत कमी एक्सपिरियन्स तुम्हाला फिफ्टी बेडेड हॉस्पिटलमध्ये असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. सो बेसिकली तुम्हाला कोणतेही एक क्वालिफिकेशन या ठिकाणी असणे आवश्यक आहे. बी एस सी झालेला असेल तर तुम्हाला एक्सपिरियन्सची गरज नाही आहे, मात्र डिप्लोमा असेल तर मात्र तुम्हाला दोन वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी रिक्वायर्ड आहे. आणि जे कॉमन क्वालिफिकेशन आहे ते म्हणजे रजिस्ट्रेशन पाहिजे तुमचं नर्सेस अँड मिडवाईफमध्ये स्टेट किंवा इंडियन नर्सिंग काउन्सिलकडे. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो एज लिमिट यासाठी काय राहणार आहे तर एज अठरा ते तीस वर्ष राहील. अर्थात हे एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला हे या ठिकाणी पाहायचं आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो एस सी एस टीला यामध्ये पाच वर्ष रिलॅक्सेशन, ओबीसीला तीन वर्ष रिलॅक्सेशन, हँडिकॅपमध्ये दहा वर्ष, तेरा वर्ष, पंधरा वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. एक्स सर्व्हिसमॅन यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे, तेही तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. डिटेलमध्ये नोटिफिकेशनमध्ये याबाबतची अधिक माहिती अवेलेबल आहे.
पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो ऑनलाईन यासाठी जी एक्झाम असणार आहे त्यामध्ये दोन स्टेजेसमध्ये ही एक्झाम होईल. पहिली एक्झाम असणार आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला, तर दुसरी C B T computer based exam असणार आहे चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसला, ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन होईल. अर्थात याबाबतचा सिलेबस डिटेलमध्ये ह्या नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहे, तोही तुम्ही पाहू शकता. एक डाऊन साईड या भरतीची म्हणता येईल, ज्यामध्ये फी भरपूर जास्त मागितली आहे. अर्थात AIIMS मार्फत ज्या काही रिक्रुटमेंट होत असतात त्यासाठी इतक्याच प्रमाणे फी घेतली जाते, ज्यामध्ये जनरल ओबीसीला तीन हजार रुपये फॉर्म फी आहे, तर एस सी एस टी किंवा ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटला चोवीसशे रुपये फॉर्म फी घेतलेली आहे. आपण कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला एक्झाम केलेला आहे, विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. यासाठी मित्रांनो ऑनलाईन अप्लाय करणार तुम्हाला या ठिकाणी AIIMS exam dot A C dot in या वेबसाईटवर व्हिजिट करायचं आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. एक आठ दोन हजार चोवीस पासून सुरुवात झालेली आहे, एकवीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचे आहे. एक चांगली संधी आहे मित्रांनो, जे काय नर्सिंगचं क्वालिफिकेशन तुमचं झालेलं असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्हाला नोकरी ठिकाण नागपूर या ठिकाणी मिळू शकतं. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनलनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.